नमस्कार. रमा खूपच चिडलेली असते, कारण साईने रमासमोर अक्षयला आणलेलं असतं. रमा म्हणते, या माणसाला माझ्यासमोर आणायची गरजच काय होती? साई, तुम्हाला तर माहिती आहे या माणसाचा माझ्यावरती विश्वासच नाही, तर तुम्ही या माणसाला माझ्यासमोर का आणलं? तेव्हा लगेच साई बोलतो, रमा रमा जरा शांत हो, उगाच घाई गडबडीत निर्णय घेऊ नकोस. रमा, तू स्वतःच्या मनाला विचार, तू अक्षयला विसरलेस का? नाही ना, मग तू स्वतःला त्रास करून का घेतेस? रमा प्लीज स्वतःला त्रास करून घेऊ नकोस, प्लीज विचार कर. तेव्हा मात्र लगेच रमा बोलते, बस झालं, आता सर्व काही संपलंय, मला कोणत्याच गोष्टीचा विचार करायचा नाही. तेव्हा लगेच साई बोलतो, रमा असं नको वागूस, तू असं का वागतेस? रमा तू प्लीज जरा विचार कर, कारण तुझ्या वागण्याचा मला त्रास होतोय. रमा, अक्षय स्वतःहून बोलतोय ना, तू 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 त्याच्याशी बोल, मी त्याला समजावलंय. तेव्हा लगेच रमा बोलते, यांना समजावलंयस तू? यांना समजवायची गरजच काय होती साई? यांचं कुठे माझ्यावरती प्रेम आहे? खरं सांगायचं तर यांचं माझ्यावरती प्रेम असता, माझ्यावरती विश्वास असता तर इतके वर्ष माझी अशी तारांबळ उडाली नसती. प्रत्येक वेळेला मी यांच्यासमोर स्वतःला सिद्ध करायचं, प्रत्येक वेळेला मी यांच्यासमोर स्वतःला प्रत्येक वेळेला नाही नाही त्या गोष्टींमध्ये सिद्ध करत बसायचं मला जमणार नाही. आणि प्लीज साई, तू उगाच या या गोष्टींना यांना पाठीशी घालू नकोस. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, रमा सगळी चूक माझीच आहे, स्वतःच्या मनाला विचार, तुझं काहीच चुकलेलं नाही. तेव्हा लगेच रमा बोलते, घ्या, सगळं काही माझंच चुकलंय ना, आता तर मला या विषयावर बोलायचंच नाही. खरं सांगायचं तर आता विषयच संपला. रमा अगं जरा विचार कर, मला मान्य आहे माझं चुकलंय, पण रमा रमा तू जर का मला सांगितलं असतंस तर हे सर्व झालंच नसतं. रमा प्लीज प्लीज मला एक संधी तर दे. तेव्हा लगेच रमा बोलते, संधी? आणि तुम्हाला खरंच तुम्हाला मी संधी देऊ? जरा विचार करा ना तुम्ही, तुम्ही जर का विचार केलात तर बरं होईल. मला आता तुमच्याशी कोणत्याच गोष्टीवर वाद घालायचा नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, ती म्हणजे कितीही काही झालं तरीसुद्धा तुम्ही माझा विचार करत नाही आहात. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, रमा खरंच सॉरी, मला माफ कर. तेव्हा मात्र रमा गप्प असते, रमा काहीच बोलत नाही. रमा मोठ्याने बोलते, ठीक आहे, केलं माफ, कारण माझा तुमच्यावरती विश्वास आहे अक्षय, तुम्ही हे सर्व मुद्दामून नाही केलं, तुम्ही हे स्वतःच्या स्वार्थासाठी नाही केलं, तर तुम्हाला हे सर्व करण्यासाठी त्या त्या इरावतीने भाग पाडलं, बरोबर ना? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, रमा खरंच माझं चुकलं, रमा यापुढे मी असं वागणार नाही.
तेव्हा लगेच रमा बोलते, जाऊ देत ना, नको त्या गोष्टीचा विचार करू नका. आता तर मला या विषयावर बोलायचं नाही, प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा. तेव्हा मात्र रमा खूपच चिडलेली असते. तेवढ्यात मात्र साई बोलतो, रमा तुझा राग गेला नाही का अक्षयवरचा? ठीक आहे, मी तुझा राग दवडतो, थांबशील का जरा? आणि तो आरोहीला घेऊन देवळात येतो. आरोहीला आणल्यानंतर तो रमाला बोलतो, रमा इतके वर्ष तुला तुझ्या काळजाच्या तुकड्याला भेटायचं होतं, तिला जवळ घ्यायचं होतं, तिच्यावरती भरभरून प्रेम करायचं होतं. तो तुझ्या काळजाचा तुकडा तुझ्या समोर आहे रमा. रमा खरं सांगू का, आता मला तुला एकच गोष्ट सांगायची आहे, तुझं अक्षयवरती प्रेम आहे, माझ्यावरती नाही. रमा तू अक्षयशिवाय राहू शकत नाहीस. कितीही काही म्हटलं तरीसुद्धा तू अक्षयसोबतच कायम राहणार. रमा एक गोष्ट लक्षात ठेव, मला पूर्णपणे खात्री आहे की तू स्वतःचा विचार करशील. तेव्हा लगेच रमा बोलते, नाही. तेव्हा लगेच रमा साईला बोलते, साई मी तर तुम्हाला वचन दिलंय. त्यावेळेला साई बोलतो, रमा तुझं सुख कशात आहे मला चांगलंच माहिती आहे. आणि खरं सांगू का रमा, मला आता कोणत्याच गोष्टीची काळजी करायची नाही. रमा खरंच सांगतो, तू तुझ्या सुखाचा विचार कर, माझ्या नाही. तेव्हा मात्र रमा बोलते, साई खरंच तुम्हाला चालेल? तेव्हा लगेच साई बोलतो, हो चालेल, नक्की चालेल. तेव्हा मात्र साई रमाला आणि आरोहीला जवळ आणतो आणि म्हणतो, तुम्ही दोघींनी अगदी खुश राहा आणि अक्षय तुझ्यावरती तर माझा विश्वास आहेच, तू पूर्णपणे रमाच्या बाजूने कायम उभा राहशील. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, खरंच साई मला माफ कर, अरे तुझ्यासारख्या मित्रावरती मी संशय घेतला. त्यावेळेला लगेच साई बोलतो, अक्षय आता त्या गोष्टी विसर. खरं सांगायचं तर अक्षय एक गोष्ट लक्षात ठेव, रमानी कधीच माझ्यावरती प्रेम केलं नाही. रमा फक्त आणि फक्त तुझी आहे आणि कायम तुझीच राहिली आहे. त्यामुळे प्लीज तू असा विचारसुद्धा करू नकोस. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, हो मला माहिती आहे, मला पूर्णपणे खाई खात्री आहे की रमा फक्त आणि फक्त माझी आहे. तेव्हा मात्र रमा मोठ्याने बोलते, खरं सांगायचं तर हो, माझं फक्त आणि फक्त तुमच्यावरती प्रेम आहे, बाकी कोणावरतीही नाही. तेव्हा मात्र अक्षय रमाला जवळ घेतो आणि हमसाहमशी रडत असतो. तेव्हा लगेच रमा बोलते, तुम्हाला माहिती आहे ना तुम्ही मला रडलेलं आवडत नाही म्हणून, मग तुम्ही कशाला रडताय? एक गोष्ट लक्षात ठेवा अक्षय, आता आपल्याला एक घाव दोन तुकडे करायचे आहेत आणि त्यासाठी आपल्याला सज्ज व्हायचं आहे. प्लीज तुम्ही असे रडू नका, त्या इरावतीची वाट लावायची आहे आपल्याला. तेव्हा लगेच मोठ्यानी अक्षय बोलतो, त्या इरावतीला तर मी उठता बसता तिची वाट लावणारच. नाही ना उठता बसता तिच्या कमरेत लाता घातल्या तर नावाचा अक्षय नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी रमा बोलते, आपण आपली पायरी नाही सोडायची. खरं सांगायचं तर तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा अक्षय, तुम्हाला कोणत्याच गोष्टीची काळजी करायची गरज नाही, सगळं काही व्यवस्थित होणार. तेव्हा मात्र मोठ्यानी अक्षय बोलतो, चला आरोही, काय खुश आहेस ना तू, कारण तुला तर तुझी आई मिळाली. तेव्हा लगेच आरोही म्हणते, हो मी खूप खुश आहे बाबा, आता मी माझ्या आईला माझ्या शाळेत घेऊन जाणार आणि सर्वांना सांगणार माझी आई आली आहे. तेव्हा सगळेजण माझ्या आईकडे बघत बसणार. बाबा इतके वर्षाचं माझं स्वप्न पूर्ण होणार. तेव्हा लगेच रमा बोलते, नक्की बाळा, मी तुझ्या शाळेत येणार, मी तुला सोडायला येणार, तुझं सगळं काही करणार. तेव्हा लगेच आरोही बोलते, आई आई तू कुठे जाणार तर नाहीस ना, तू कायम माझ्यासोबतच राहशील ना? तेव्हा लगेच रमा बोलते, हो मी कुठेही जाणार नाही आणि खरं सांगायचं तर आता तू काळजीच करू नकोस, मी कायम तुझ्यासोबतच असणार आहे. तू फक्त एकच गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर तुझी आई सगळं काही बदलून टाकेल. तेव्हा मात्र आरोही तिच्याकडे बघतच राहते. त्यावेळेला लगेच मोठ्यानी अक्षय बोलतो, चला चला चला, आपल्याला निघायचं आहे ना, आता सर्व काही संपलंय. रमा, आता आपण नव्याने संसाराला सुरुवात करायची, पण इरावतीचा the end करून. तेव्हा लगेच रमा बोलते, हो इरावतीला संपवायचंच. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर इरावतीला संपवण्यात अक्षय आणि रमा यशस्वी होतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.